Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
देशात लोकशाही टिकवायची आहे की हुकुमशाही याचा विचार करण्याची वेळ आली आहे. प्रणितीसारख्या विद्वान लोकप्रतिनिधीला संसदेत पाठवून पुन्हा एकदा सोलापूरचं नाव दिल्लीत गाजवू द्या. प्रणितीताईंच्या नावाचे बटन दाबून आपल्याला त्यांना लोकसभेत पाठवायचं आहे, असं आवाहन करत काँग्रेस नेते आणि माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर मतदारसंघाच्या उमेदवाराची घोषणा केली आहे. ते सोलापुरातील एका सभेत बोलत होते. सुशीलकुमार शिंदे म्हणाले, मला एकदा राज्यसभा, दोनदा लोकसभेच्या सभागृहात पाठवले. मी SC कॅटेगरीचा असताना मला ओपनच्या जागेवरून निवडून दिले, मात्र जागा राखीव झाल्यावर मला पाडले. असे कसे झाले माहिती नाही, असंही शिंदे यांनी यावेळी सांगितले. दक्षिण सोलापुरात CRPFचे ट्रेनिंग सेंटर, SSBचे सेंटर हन्नूर येथे काम सुरू केलं, पण माझं मंत्रिपद गेलं त्यानंतर कोणीही त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक तिथे पडून आहे. केवळ काँग्रेसने सुरुवात केली म्हणून हे लक्ष देत नाहीत. लोकशाही टिकवण्यासाठी आता तुम्हाला प्रणिती शिंदेच्या नावासमोरील बटन दाबून त्यांना संसदेत पाठवायचं आहे.
शिंदेला तुम्ही 4 वेळेस पाठवून दिलं, एकदा राज्यसभेवर, दोनदा लोकसभेवर आणि एकदा परत राज्यसभेवर. पण या दोन्ही वेळेस सुशीलकुमार शिंदे कुठल्या जातीचे आहेत हे पाहिलं नाही तुम्ही. ही जागा सर्वसाधारण असताना देखील तुम्ही भरपूर मताने सुशीलकुमार शिंदेला निवडून दिलं आणि देशाच्या पार्लमेंटमध्ये सांगितलं, यही हमारी साक्षरता है, यही हमारी मानवता है, यही हमारी लोकशाही है. आणि हा लोकशाहीचा जो खंबा आहे तो ना जातीचा, धर्माचा अशा प्रकारचा आहे. आणि म्हणून सुशीलकुमार शिंदे शेड्यूल कास्टचा आहे, पण सर्वसाधारण सीटवर निवडून दिलं आणि पार्लमेंटमध्ये पाठवलं. पण दुर्दैवाने काय झालं माहिती नाही, ती सीट रिझर्व्ह झाली आणि त्या रिझर्व्ह सीटमध्ये सुशीलकुमार शिंदेला पाडलं आणि नंतर हळहळ करायला लागले. पण ठीक आहे, झालं गेलं विसरून जा. पण उद्या येणारी जी निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. प्रणितीसारखी एक विद्वान, एक हुशार आणि ज्याचं वक्तृत्व इंग्रजी आणि हिंदी यावर प्रभुत्व गाजलेलं आहे, अशा एका लोकप्रतिनिधीला दिल्लीमध्ये पाठवायचं आणि सोलापूरचं नाव परत एकदा देशाच्या पातळीवर सुरू ठेवायचं, अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. पूर्ण रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.